मालेगाव तालुक्यात पोलिसांनी मोठी आणि धडक कारवाई करत तब्बल 10 लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत. ही कारवाई मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पार पडली आहे. मध्य प्रदेशातील दोन संशयित आरोपींना मुंबई आग्रा महामार्गावरून अटक करण्यात आली असून चलन बनावट करणाऱ्या या टोळीचा पर्दाफाश झाला आहे. या कारवाईचा संपूर्ण आणि सविस्तर वृत्तांत आपण बघूया. पोलिसांना मिळालेल्या गुप्त आणि अचूक माहितीच्या आधारे मालेगाव तालुक्यात बनावट नोटांच्या विरोधात मोठी कारवाई केली आहे. मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या पथकाला माहिती मिळाली होती की बुऱ्हाणपूर मध्य प्रदेश येथील दोन संशयित आरोपी बनावट नोटा घेऊन मालेगावच्या दिशेने येत आहे. या माहितीनुसार पोलिसांनी तातडीने मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल A1 जवळ सापळा रचला आणि पोलिसांची खाकी वर्दी दिसताच आरोपी गोंधळलेत. झडती दरम्यान पोलिसांना 500च्या तब्बल 10 लाख रुपये किमतीच्या बनावट नोटा आढळून आल्या, ज्या त्यांनी तात्काळ जप्त केल्यात. या प्रकरणी नजीम अकम मोहम्मद आयुब अन्सारी आणि मोहम्मद जुबेर अशरफ अन्सारी या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. या दोघांविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयाने त्यांना 8 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी या कारवाईबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी या प्रकरणाचा पुढील तपास स्वतः करीत आहेत. चलन बनावट करणाऱ्या अशा टोळ्यांना पोलीस आता सोडणार नाहीत, असा इशारा या कारवाईतून देण्यात आला आहे.
मालेगांव पुलिस स्टेशन के एरिया में 29 तारीख को मुंबई आगरा रोड पे होटल A1 सागर इनके सामने दो लोग डाउटफुल मिले. हमारे पेट्रोलिंग पार्टी ने उसने हिरासत में लेने के बाद उनकी तलाशी ली गई. उनके पास से 10 लाख रुपए का फेक करेंसी नोट्स बरामद किया गया है. वो दो लोग नज़ीर अंसारी और मोहम्मद अंसारी, ये बुरहानपुर मध्य प्रदेश के पाए जाते हैं. इनके पास जो नोट मिले हैं वो कौन से राज्य से लाए हैं और किसको देने के लिए लाए हैं, इसके बारे में मालेगांव तालुका पुलिस स्टेशन के प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी इन्वेस्टिगेशन कर रहे हैं. अभी आज उनको न्यायालय के सामने पेश किया गया है. उन्होंने 8 दिन का PCR उनको दिया है. PCR के दरमियान सभी चीज़ें सामने आ जाएंगी.